माढा विधानसभा मतदारसंघामधल्या विसाव्या फेरीचा निकाल हाती आलाय. विसाव्या फेरीच्या अखेर अभिजित पाटलांना जवळपास वीस हजार दोनशे सत्याऐंशी मतांचं लीड त्या ठिकाणी मिळालंय. सातत्यानं अभिजित पाटलांचं लीड हे माढा मतदारसंघातून वाढताना चित्र बघायला मिळतंय. तुतारीनं करिश्मा दाखवलाय. माढा मतदारसंघामध्ये लोकसभेपासूनच त्या ठिकाणी शरद पवारांची क्रेज होती. शरद पवारांनी दगड जरी दिला तरी त्याला आम्ही मतदान करू अशा पद्धतीची भूमिका असल्यामुळे बबनदादा शिंदे असतील किंवा अभिजित पाटील असतील या दोघांकडून देखील देखील सातत्यानं त्या ठिकाणी तुतारीची उमेदवारी मागितली जात होती. परंतु या दोघांच्या रस्सीखेचमध्ये आणि अनेक मान्यवरांचा विरोध असताना पंढरपुरातली काही मंडळी त्या ठिकाणी अभिजित पाटलांच्या उमेदवारीला शरद पवारांपाशी बसून विरोध करत असताना शरद पवारांकडून तुतारीची उमेदवारी आणण्यामध्ये अभिजित पाटलांना यश मिळालं आणि तुतारीची उमेदवारी ही त्या ठिकाणी विनिंगसाठीचा टर्निंग पॉईंट ठरणार हे त्यांना माहीत असल्यामुळं त्या ठिकाणी कुठेतरी ही तुतारीची जागा त्यांनी आणून या तुतारीच्या चिन्हावर आता जवळपास विसाव्या फेरीनंतर वीस हजार दोनशे सत्याऐंशी मतांचं दणदणीत लीड त्या ठिकाणी घेतलंय. अभिजित पाटील यांच्यासाठी हा महत्वाचा विजय आहे, महत्वाचा क्षण आहे. खरं तर राजकारणामध्ये येऊन अभिजित पाटलांना काहीच वर्ष झालेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये केलं होतं. या भागामधला विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने कारखाना चालवून दाखवला त्या हिशोबाने अभिजित पाटील हे राजकारणामध्ये निश्चितपणानं पुढे जाणार हे जवळपास सर्वांनी ओळखलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून इथं आमदारकीची तयारी त्यांच्याकडून केली जात होती. आणि त्या आमदारकीमध्ये सुरुवातीला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये तयारी करून देखील ऐन वेळा माढ्यामध्ये गेल्यानंतर देखील त्या माढा मतदारसंघामध्ये परंपरेने तिथल्या निवडणुका जिंकणाऱ्या बबनदादा शिंदेच्या विरोधामध्ये अभिजित पाटील यांनी ज्या पद्धतीनं प्रचार केला, ज्या पद्धतीची यंत्रणा राबवली, साखर कारखानदारीचा मुद्दा मांडला, पण माढा मतदारसंघाचं व्हिजन मांडलं आणि ज्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांमध्ये ते जाऊन मिसळले त्यामुळे माढेकरांना कुठेतरी एक नव्या पद्धतीचा चेहरा, आश्वासक चेहरा, विकासाच्या बाजूने जाणारा, संस्था चांगल्या चालवणारा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अतिशय ऊर्जावान असलेला चेहरा त्या ठिकाणी अभिजित पाटलांच्या रूपाने मिळणार होता आणि ते कुठेतरी माढ्यातल्या जनतेनं त्या ठिकाणी मतदानातून तो नेता मिळवल्याचं चित्र बघायला मिळतंय. विसाव्या फेरीच्या अखेर वीस हजार दोनशे सत्याऐंशी मताची आघाडी ही अतिशय मोठी आघाडी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मानली जाते आणि या आघाडीच्या माध्यमातून कुठेतरी अभिजित पाटील इथलं शीट मारते असं वाटतंय. अभिजित पाटलांचा राजकारणामधला हा पहिल्याच निवडणुकीमध्ये आमदार होण्याचा जो काही विजय आहे तो विजय सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा देखील असू शकतो. अर्थात त्या संदर्भातले विश्लेषण आपण पुढच्या भागामध्ये करू, परंतु तुर्तास तरी विसाव्या फेरीनंतर वीस हजार दोनशे सत्याऐंशी मताचा लीड अभिजित पाटलांना आहे.